नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता माझे झालं सगळे कामं उरकून आणि आता उशीर झाला आहे आणि आता वाजत आहे 1. तर माझं सकाळचं जेवण आता आहे बघा, कारण काय करायचं, सगळी कामं तर करावं लागतात. जनावरांची मेंढरांना हे टाकायचं. तर आता केलं, आता जेवायला लागले या सगळेजण जेवायला. जेवायला काय आज नाही, भाकरी केलं त्या आणि भाजी आहे वांग्याची. आता खाल्ल्या रानात खालच्या बागेत म्हणलं, कारण संध्याकाळची लाईट आहे ना, मग वाल फिरून जायला लागते. मग आलते मी आणि इथली पण बाग मस्त फुटायला लागली बरं का, चालू आहे फुटायला. आणि तुम्हाला दाखवते. हो का, हे असे मस्त फुटले. पण काँग्रेस लय ग बाई लय. कसला आहे बघा काँग्रेस, कसला आहे, लय डेंजर आहे. असं आहे, कसं करायचं, कामाला सुट्टी नाही बरं का. हे हरानात मी आली नव्हते लय दिवस, म्हणलं आता जनावरांचं टाकलं वैरण ही आणि धाराची टायमिंग होते तोपर्यंत वालही फिरून ठेव, म्हणजे तिथं परत ना संध्याकाळी कसं फिरायला येत नाही ना, सगळ्यात हे अशा कसं फिरणार. मग म्हणलं आता वाल जागच्या जागेला ठेवलं ना सुरू, मग घरापाशी मोटर आहे त्या बटन दाबून टाक दिलं ना, पाणी जागच्या जागेला पडते जिथल्या तिथं. आणि लाईट पण येते 11:30 11:45च्या दरम्यान लाईट येते. इथं काँग्रेस आहे. आता ह्याला काय उपयोग नाही, ह्याला बाया लावून काय येणार नाही. मी अशा खुरपले ते हे 2-3 वेळी. आणि ही काँग्रेस आता शक्यतो कापूनच घ्यावं लागणार आहे मिसनीनं, कारण रान नाही घट्ट आहे, घट्ट नाही, दगडासारखं रान आहे. तर चला मी जाते आता घरी पटापटापटा. कशी ड्रिपला पाणी लावले. चालू झाले पाणी, पण तरी एकदा चेक करते निघते का. बागेला लावले पाणी, पाणी फिरवलं ते ऐक जाते. एक चंबूर आहे ना, निघतोय उपसून, सुलीच्यानं बसवले जाम तरी निघलाय. मग आता बघू निघतंय का कसं आहे, मग नाही तर त्याला हो, हे करून उकरून परत ते सरकावायचं बँडच बसवावं लागेल त्याला. तर बघू, बघते निघते का तर. हे बघा, इथं निघत होतं बरं का सारखं. इथं बसवून 2-3 वेळा शॉकेट पण नवीन आणून टाकले, सुनीच्याने बी लावलं होतं. आता ते खालीच निघायला लागले. पाईप बी लय लांब खाली हो. आणि अशी दगडं ठेवलेत त्यांनी. आता जर हे निघलं असतं ना, ह्याला शेवट पर्याय खालीच असं आडवी पाईप उकरून पूर्ण काढून मग नीट बसवायला लागलं असतं. पण बसलंय तोपर्यंत तर बघू आता परत कसं होतंय ते. तर चला, वेळ होत चाललाय, धारांचं टायमिंग झाले, लाईट आली, अजून पुन्हा जायची बया. झाले पाणी चालू ठेवू आपलं. फुटायला बी लागले मस्त. मी जाते आता पटापटा घरी. हे बघा आता माझ्या धाराही झाल्या त्या. इथं मी मेंढरांना पण टाकून घेतले, गायींना पण टाकले आणि राहिलं आहे माझं काम. बारकं वासरू एक आहे, त्याला दूध पाजायचं राहिले. आता दूध पाजून घेते. <clears throat> हे अजून मोकळा आहे. हो पर्या रडकू येते बघा तुझ्याकडं. पाट्या आणि पाट्या पेंट सर. बघायला असं पाजायचं पी. असं आहे बघा ही. चांगलं आहे का कसलं आहे सांगा कमेंट करून नक्कीच. आमची पाडी कसली आहे सांगा. पेज चालू आहे. झालं का नाही बाबा? बस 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 आता बस बस बस.
चला आता झालंय शेडमधलं काम. पिंडी घ्यायला लागते, पिंडी ऋतू घेते म्हणजे पाय चारायला. हे पोरे पिंडी घे. हां.
एक पटी कुठं?
येऊ येते काय?
ती दुसरी मोठी.
दुसरी असेल तिथे शेडमध्ये नाही. आता माझी चालले भाजी बनवली मी, तर बटाट्याची भाजी बनवली. तिकडं दूध तापायला ठेवले. आता तुम्ही म्हणला की बघूलं ते पातेलं <clears throat> काळं कसं आहे, तर चुलीवर ते तू दूध तापवते बरं का मी नेहमी. आणि इथं बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायची त्या. इथं बाजरीचं पीठ आहे, ती पण आत्ताच दळून घेतलं आहे. चला मग, ही असा आहे रात्रीच्या जेवणाचा मेनू.